Hi guys, welcome to my channel Bhatkanti with Rakesh Bhoir. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. गाईज, आज आपण जाणार आहोत शिरवण्या गावामध्ये हनुमंताच्या मंदिरामध्ये. आणि विषय असा आहे की या मंदिरामध्ये जे हरिपाठ मंडळ आहे त्यांनी एक मंगलागौरीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. इथल्या ज्या स्त्रिया आहेत या मंडळातल्या, त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि वैशिष्ट्य असं आहे या कार्यक्रमाचं की या कार्यक्रमामध्ये खूप जास्त वयस्कर स्त्रिया आहेत आणि वयस्कर स्त्रिया असून देखील त्यांची जी हौस आहे मंगलागौरीच्या कार्यक्रमाची ती बघण्यासारखी आहे. भले त्यांना एक्झॅक्ट स्टेप नाही येणार किंवा त्या तुमच्यासारखं यंग जनरेशनसारखं परफॉर्म करू शकणार नाही, पण त्यांची जी हौस आहे ती खूप स्पेशल आहे. आणि तुम्ही नक्की बघा, तुम्हाला देखील हा व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटेलच. चला तर आपण लगेचच जाऊया आणि शूट स्टार्ट करूया. तिकडे देखील तयारी बऱ्यापैकी झालेली आहे.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. अगोटा, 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 अगोटा.
सगळ्यांनी घ्या, पण जरा इकडे बघून घ्या, इकडे इकडे फेकू नका.
हा, इथून बोलू का?